उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मागच्या दीड महिन्यापासून असं वेगवेगळ्या एन जी ओ मार्फत आपण फूड किट्सचे वाटप गरीब लोकांना आपण वाटप करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून ब्रिटानिया इंडस्ट्रीज ज्याची कंपनी रांजणगाव पुणेमध्ये आहे, त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हजार किट्स आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहेत. ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे गरजू लोक आहेत त्यांना आम्ही वाटप करतो आहोत. हे एक वेगळा उपक्रम जिल्ह्यामध्ये झाला, म्हणजे आतापर्यंत इथलं स्थानिक एन जी ओ, स्थानिक बँक आणि संस्थांकडून आम्ही घेतलं होतं. हे फर्स्ट ऑफ the kind म्हणता येणार आहे की बाहेर पुणे पुणेकडून आम्हाला ही मदत मिळालेली आहे. तसंच नव्हे तर इथल्या लोकांना पण पुढं रोजगाराची संधी पण उपलब्ध करून ब्रिटानिया इंडस्ट्रीज करून देणार आहे. पुढं जे I T I students असतील त्यांना ते मदत करतील.
Thank you.
नमस्कार, मी ब्रिटानिया रांजणगावकडून आहे. आता आम्ही हे जे एक हजार किट दिलेले आहे त्यामध्ये तांदूळ, आटा, तेल आणि अजून मिरची मिरची पावडर, हळद पावडर असे काही जीवनावश्यक वस्तू आम्ही त्यामध्ये दिलेल्या आहेत. या त्यानंतर आम्हाला इथून स्थानिक आणि जिल्हाधिकारी यांच्याकडून आम्हाला चांगला सपोर्ट भेटलेला आहे.
वन वे आता फुल फ्लेजेडली परमनंट परमनंट.